पियुष राजन उढाण यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आपलं प्रेरणादायी भाषण किंवा आपला शैक्षणिक इतिहास की जो विद्यार्थ्यांसाठी नक्कीच भविष्यामध्ये प्रेरणा देणारा ठरेल, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी पुन्हा एक गोष्ट सांगू इच्छितो की त्यांच्या यशामागे त्यांच्या आईवडिलांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येकाच्याच आईवडिलाचा असतो, लक्षात ठेवा. फक्त त्यांनी तो प्रयत्न करणं आपलं कामच असतं, परंतु आईवडिलांची जी पाठीमागं उभं राहण्याची भूमिका असते ती त्यांची खंबीरपणे उभी उभी त्यांनी राहिली, कारण ते दोन वर्ष कोट्याला राहिले. आणि मला असं माहीत पडलं की मॅडम सुद्धा काही दिवस कोरोनाच्या कालावधीमध्ये कोट्याला होत्या. कोट्याला राहणं सोपी गोष्ट नाही. तिथलं हवामान, परिस्थिती ही खूप बिकट परिस्थितीवर मात करून त्या ठिकाणी राहावं लागतं, म्हणजे त्यांचाही मोठा वाटा आहे. मी सर्वांना विनंती.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष धर्माधिकारी मॅडम, कुलकर्णी मॅडम, मुख्याध्यापक माननीय महाजन सर, शाळेचे सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थी, तुम्हा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. धर्माधिकारी मॅडम आणि त्यांच्या टीमने आजच्या ज्या आजच्या माझ्या टॉकचं जे टायटल ठेवलंय, जो विषय ठेवलाय, स्वप्न ते सत्य, हा प्रवास हा मला खूप आवडला. कारण स्वप्न काय असतं, तर आपण असतो वास्तवात, ज्याला रियालिटी आपण म्हणतो, ज्याला सत्य म्हणू शकतो. जी वास्तविक परिस्थिती आजची आहे, आपण त्यात आहोत, हे आजचं आपलं सत्य आहे. त्यावर एक पातळी असते, ती म्हणजे आपली इच्छा काय आहे. मला हे करायचंय किंवा मला हे झालं तर खूप चांगलं होईल. जसं परीक्षेत मला चांगले मार्क मिळाले तर मी खुश होईल किंवा चांगलं होईल, ही अशी इच्छा असते. आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बऱ्यापैकी चांगली पॉसिबिलिटी असते, प्रोबेबिलिटी असते की एक चान्स असतो की इच्छा पूर्ण होईल आपल्या कष्टांनी, एफर्टनी. आणि स्वप्न हे जे असतं हे त्याच्याही वरच्या पातळीवरचं असतं, कारण आपण स्वप्न बघताना फक्त कल्पना करतो, स्वतःला त्या परिस्थितीत ठेवतो आणि विचार करतो, फक्त फक्त कल्पना करतो की ते कसं दिसतं, कसं असेल. आणि बऱ्याचदा याचा विचारही येत नाही की ते स्वप्न सत्यात आपण आणू शकतो किंवा ते खरं होऊ शकतं, कारण ते खरं होण्याचे चान्स, ते खरं होण्याची पॉसिबिलिटी तेवढी कमी असते. तर असाच मी तुम्हाला माझा प्रवास सांगणार आहे. माझा म्हणजे जालन्याच्या एका मुलाचा, तुमच्यासारख्या जालन्याच्या एका मुलाचा प्रवास सांगणार आहे की त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते त्यांनी सत्यात कसं उतरवलं, आई वडिलांच्या आशीर्वादाने, मदतीने, टीचर्सच्या गायडन्सने आणि या सगळ्या या सगळ्या सिस्टमच्या मदतीने.
लहानपणीपासून मला अभ्यासाची फार आवड होती. कदाचित घरचं वातावरण व आई वडिलांची शिकवण त्यासाठी कारणीभूत असावी. मला अजूनही लक्षात आहे, मी लहान असताना माझी आजी मला सतत सांगायची, पियुष तू शिकशील तर मोठा होशील. आणि त्या त्यांची गोष्ट सांगायच्या की कसं त्यांनी एका शेतकरी कुटुंबातल्या एका बाईने, उढाण पेंढारीसारख्या छोट्याशा गावातल्या शेतकरी कुटुंबातल्या एका बाईने स्वतःच्या जोरावर आपल्या चार मुलांना शिकवलं आणि वाढवलं. आणि ते चौघही मुलं आज आपापल्या क्षेत्रात एकदम चांगल्या पदवीवर आहेत, एकदम चांगल्या पदावर आहेत, उच्च पदावर आहेत. आजीची ती गोष्ट माझ्यासाठी प्रेरणादायी ठरली आणि ते इन्स्पिरेशन मी समजून अजून चिकाटीने अभ्यास केला. मी सहा सात वर्षाचा असेल तेव्हा असंच मला पुस्तकं वाचण्याचा फार छंद होता. सहा सात वर्षाचा असताना एक पुस्तक वाचत होतो, तेव्हा मी पहिल्यांदा हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी या जगप्रसिद्ध विद्यापीठांचं नाव ऐकलं व त्यांचे फोटो पाहिले, त्यांच्या कॅम्पसचे फोटो, बिल्डिंगचे फोटो. आणि हे मी जेव्हा फोटो पाहिले तेव्हा पूर्णपणे मी मोहित झालो की एवढं सुंदर कोणती युनिव्हर्सिटी असू शकते, एवढं सुंदर कोणतं बिल्डिंग किंवा कॅम्पस असू शकतं. त्या युनिव्हर्सिटीचा मी अजून फोनवर अभ्यास केला आणि हे पाहिलं की तिथं कोणकोणते विषय शिकवले जातात, तिथं कोणकोणते प्रोफेसर शिकवतात, जगातले कोणकोण दिग्गज लोक तिथे शिकलेले आहेत, भारतातले कोणते कोणते मोठे लोक तिथे शिकलेले आहेत. आणि जेव्हा या सर्व गोष्टींचा मी अभ्यास केला तेव्हा कळालं की जगातले दिग्गज लोक, मोठे मोठे नेते, मोठे मोठे त्यांच्या त्यांच्या प्रोफेशनमधले सर्वात उच्च पदावरचे लोक तिथनं शिकलेले आहेत. सरांनी ते नाव घेतलेच, अमेरिकेचे राष्ट्रपती असतील, पूर्व राष्ट्रपती जॉर्ज बुश, बराक ओबामा, किंवा इंग्लंडचे पूर्व पंतप्रधान ऋषी सुनक, रतन टाटा, आनंद महिंद्रा, राहुल बजाज, पी चिदंबरम, हे सर्व मोठे नावं जे आपण फक्त पेपरमध्ये वाचतो किंवा टीव्हीमध्ये बघतो ते लोक तिथनं शिकलेले आहेत. आणि हे सर्व मी जेव्हा वाचत होतो, हे जेव्हा बघत होतो, तेव्हा मनात एक स्वप्न आलं की मला या विद्यापीठात शिकायचंय. ते स्वप्न कसं पूर्ण होईल, कधी पूर्ण होईल याची मला काहीच जाणीव नव्हती, काही अंदाजही नव्हता. फक्त एक स्वप्न होतं आणि मी ते स्वप्न बाळगलं. माझं शालेय शिक्षण गोल्डन जुबली स्कूलमध्ये झालं, जालन्यातच. दहावीपर्यंत मी जालन्यात शिकलो. शाळेत असताना अभ्यासात तर मी चांगलं करायचोच. आणि मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. गणित हा माझा सर्वात आवडीचा विषय आणि मला वाटते त्याचं कारण हे असेल की लहान लहानपणापासून माझे वडील मला शाळेला सोडायला यायचे आणि दररोज जेव्हा ते शाळेला शाळेत सोडायला यायचे तेव्हा मला गणिताचे प्रश्न विचारायचे. तो जो काही दहा पंधरा मिनिटाचा वेळ असेल, गणिताचे प्रश्न विचारायचे, त्याचे मी उत्तरं द्यायचो आणि मला तो विषय फार आवडायला लागला.
असंच प्रत्येक विषयाचा मी छान अभ्यास केला, त्या विषयात चांगलं करत गेलो. आणि फक्त शिक्षणातच नव्हे तर खेळात पण मी पुढे असायचो, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पुढे असायचो. एक गोष्ट सांगू इच्छितो की सोळा वर्षाखालील महाराष्ट्र स्टेट लेवल मी क्रिकेट प्लेअर राहिलेलो आहे आणि तसंच Maharashtra level Maharashtra state level वादविवाद स्पर्धा मी जिंकलेलो आहे. तर हे जे माझे अचिव्हमेंट्स आहेत याचं मी पूर्ण श्रेय माझ्या शाळेला, माझ्या शिक्षकांना आणि माझ्या आईवडिलांना देतो. आईवडिलांचा याच्यात खूप मोठा खूप मोठा वाटा आहे, कारण मी ज्या कोणत्या स्पर्धेत पार्टिसिपेट करायचो ते प्रत्येक इव्हेंट त्यांनी अटेंड केलेलं आहे. शाळे शालेय जीवनातल्या दहा वर्षात एकही इव्हेंट असं माझं नव्हतं की जे त्यांनी मिस केले, जे त्यांनी अटेंड नाही केलं. आणि जेव्हा मी ते पाहायचो तेव्हा माझा मनोबल खूप वाढायचा की माझे आई वडील माझ्यासाठी आले, ते मला बघतायत, आणि कदाचित त्यामुळेच माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मी चांगल्या गोष्टी अचीव्ह करू शकलो. दहावीत असताना, शाळेत असतानाच नॅशनल टॅलेंट स्कॉलरशिप एक्झाम, जे सरांनी त्याचा उल्लेख केला, त्याच्यात माझं सिलेक्शन झालं, मला स्कॉलरशिप मिळाली. तसंच महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झाममध्येही मी महाराष्ट्रातून अठरावा असा माझा नंबर आला. हे सर्व अचिव्हमेंट्स होत असताना दहावीत नव्याण्णव टक्के मार्क पडले बोर्ड बोर्डाच्या परीक्षेत आणि पूर्ण भारतातनं मी दुसरा क्रमांक क्रमांक पटकावला सी बी एस ई. दहावी झाली, त्यानंतर काय करायचं त्याचा विचार केला आणि हे ठरवलं की मला इंजिनिअरिंग करायचंय आणि भारतातल्या सगळ्यात चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधनं म्हणजेच Indian Institute of Technology I I T ज्याला म्हणतात, तिथनं मला शिकायचं. बरं, आता I I टीमध्ये जायचंय तर त्याची कोचिंग त्याची कोचिंग सगळ्यात चांगली कुठे भेटते भारतात, तर ती कोटा राजस्थानमध्ये मिळते. तर हे ठरवलं की मला कोट्याला जाऊन अकरावी बारावी दोन वर्ष मला शिकायचं. बरं, आता दहावीपर्यंत मी कधीच घराच्या बाहेर नव्हतो पडलेलो, जालन्याच्या बाहेर कधीच मी नव्हतो राहिलेलो. तर मी एकटा अकरावी बारावी कोट्याला इतक्या दूर, कोटा जवळपास हजार किलोमीटर दूर आहे इथनं, तिथे एकटा कसा राहणार हा प्रश्न सर्वांना पडला. घरी या विषयावर चर्चा झाली आणि तेव्हा माझी आजी आहे, माझ्या आईची आई, तिने हा तिने ही चर्चा ऐकली आणि थोडाही विचार न करता ती म्हणली की मी जाईन माझ्या पियुष सोबत. माझी आजी पण एकदम शेतकरी कुटुंबातली आहे, ती लातूरला राहते आणि त्याच्या आधी ती महाराष्ट्र सोडा लातूरातनं कधी बाहेर नसेल निघाली, पण माझ्यासाठी, तिच्या नातवासाठी ती म्हणली नाही, पियुषला कोट्याला शिकायचंय, मी त्याच्यासोबत जाईन, मी त्याच्यासोबत राहीन. कोटा कुठे आहे, तिथले लोक कसे आहेत, तिथली भाषा कोणती आहे, याचा तिला तिला काहीच माहीत नव्हतं. फक्त मला मदतीची गरज आहे, त्यामुळे ती माझ्यासोबत आली आणि ती दोन वर्ष माझ्यासोबत कोट्याला राहिली.
कोट्याचा जो अभ्यास आहे हा खूप फास्ट पेस्ड आहे, एकदम फास्ट गतीने, वेगवान गतीने तो अभ्यास असतो आणि पूर्ण भारतातनं लाखो विद्यार्थी तिथं हेच स्वप्न घेऊन येतात की मला की त्यांना I I टीला जायचं आहे, I I टीला नंबर लागायचा. त्यामुळे खूप कॉम्पिटेटिव्ह पण आहे. अभ्यासात तर मी चांगलं करत होतो, बट तिथलं जो वातावरण आहे त्यासाठी मला असं वाटलं की मला अजून सपोर्टची गरज आहे. हे मी जेव्हा माझ्या आई वडिलांना सांगितलं, त्यांच्यासोबत ही चर्चा केली. माझी आई जी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, जालन्यात पंधरा वर्षापासून तिने पाय रोवून तिची मेडिकल प्रॅक्टिस उभारली होती. खूप कष्ट करून, दिवस रात्र एक करून तिने तिचं नाव केलं, तिची प्रॅक्टिस एकदम चांगली केली. जेव्हा मी सांगितलं की मला मदतची गरज आहे, मला सपोर्ट लागेल, एक क्षणाचाही तिने विचार नाही केला आणि ती म्हणली मी मी जाईन पियुष सोबत राहायला आणि मी त्याला I I टीला घालूनच परत. दोन वर्ष झाले मी तिथं छान अभ्यास केला, टीचर्सचं गायडन्स मला मिळालं, माझ्या फॅमिलीचा मला खूप जास्त सपोर्ट होता. माझी लहान बहीण आहे, तर त्या काळात ती कदाचित सात आठ वर्षाची असेल. त्या सात आठ वर्ष सात आठ वर्षाच्या मुलीला दीड वर्ष ती आईपासून दूर राहिली, पण ती एकदाही म्हणली नाही.